नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता हे आमची वंडारी सगळं मित्र मंडळी, आता यांची पोरा. आता आम्ही दोन वाजता कळसुबाईला निघणार आहे.
नाही नाही, कळसुबाईला नाही, इन वादियो में.
हा, फक्त एकच गाणी इन वादियो में फेमस व्हायला पाहिजे.
आम्ही इंस्टावरची रील बघून चाललो.
हा, हे कोणी सांगितलं? यांनी यांनी यांनी
ए नाही, यांनी ए नॉडीने विषय काढलेला. जर तिथं इष्ट ते ढग ढग भेटलं नाही ढग, ते या नॉडीचे भरण्यात येईल.
मित्रांनो, आमचा एअर धवा येत नाही तो बघा.
भाई, मी व्हिडिओ कॉलवर आण जॉईंट आण भाई, मी व्हिडिओ कॉलवर
हर एक ग्रुप मध्ये ऐसा बंदा होता है भाई.
व्हिडिओ कॉलवर आण भाई मी.
आता आम्ही पोहोचलेलो आहेत. आता आता आम्ही पोहोचलेलो आहेत कळसुगडाच्या पायथ्याशी आणि आमची मित्रमंडळी सगळे सोयरे. आमचा एक मेंबर आलेला नाहीये, भिकार सोडा येतो बघा. पोरा आमची दमली लगेच इच्छा इथंच जरा पण ट्रेक चालू झाला तरी काय फायदा आहे.
मी आउट ऑफ नाईन्टी पर्सेंट गेलो.
काय फर्स्ट टाइम
यांचा फर्स्ट टाइम ट्रेक आहे.
फर्स्ट टाइम लय वाट लागतं.
केदारनाथ कसा व्हायचा?
होईल होईल, व्यवस्थित होईल. ह्यो आमचा वन मॅन शो, हा आमचा वंडर बॉय प्रथम.
मित्र मित्रांनो, आमचा गाईड भाई आम्हाला इकडूनच्या तिकडून नेते, त्याला जास्त नाही काय या नावाचा.
अरे मी राज्य आलतो तर मला काय समजलं नाही, काय करू मी त्याला सांगा.
ती बघूनच गाण पाडली ते येतात
ही बघा तया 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 दिसते का तुम्हाला? आवरी मोठी
गेला दाख.
पोरा आमची इथं तकली. ही बघा कशी इकडे तिकडे पलता नुसती.
जर आम्ही एक एक पॅक मारला असता नॉन स्टॉप चाललो असतो.
पण काय आमचा पॅकवाला माणूस आला नाही आया.
काय झाडी, काय डोंगर.
तुम्ही आंबा बघू शकता, पक्का पिकल्यान नकार. आता तकलीचा कसा व्हायचा यांचा? हा अजून अर्धा पण नाही राहिला. यो या साठ वर्ष वय झालं याचा.
लग्न लग्न आलं कसं व्हायचं?
नडी योगा योगा केले तर यो फायदा असतो, असं नीट करता येतं.
हे आमचा बाला दमला.
त्याला आता पहिले काय इलेक्ट्रॉल पाचता मी.
तुम्ही पाहू शकता इथं आल्यावरती तुम्हाला सर्व खाण्याची व्यवस्था आहे आणि पिवाची व्यवस्था आहे रे.
रेग्युलर पिवाची व्यवस्था खाली गेल्यावर.
बियर शॉप
तुम्ही पाहू शकता इथे आता रस्त्याची पण सु सुविधा झालेली आहे. पायथ्यापर्यंत तुम्ही गाडी घेऊन येऊ शकता. हे बघा कळसुबाई शिखर इथे आहे, तुम्हाला बघू दिसतो का? हे बघा.
आम्हाला माहित असतं तर पहिलेच गाडी आणली.
हा ना, ही आमची पोरा काय ऐकत नाही आणि त्यांना इकडून चला ना त्यांच्या चला.
आता तू बाई आमच्या या गायडर तुम्ही जसा तसं नाही. आम्हाला घं आम्हाला घंटा माहिती आहे इथला.
मी खूप वर्षाने आलो रे इकडे.
वाव,
हे आमचे एक कबड्डी प्लेअर.
गणपती पडी है.
साला छोटी गंगा बोला के अरे नाना डोळे छोटी गंगा हुई.
हाँ पर का बोलना चाह रहा है?
अरे तू क्या बोल रहा है, वो क्या बोल रहा है, उसके भाषा के बारे में बोल रहा है वो.
और कहना क्या चाहते हो?
ही आताची पोरा, जवान जवान पोरा, सतरा अठरा वर्षाची.
लय बेकार. आता कसं रे?
घ्या तुझा परत.
समोरचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो तुम्ही.
What a beauty, what a beauty.
बॅगेन काही आहे ना नॉडी
माझ्या बॅगीनं तुम्ही मजा द्या.
खावाला
खावाला का आण बाद.
मी जाऊया कान पटेल वरती बाबू तवरा असेल पण थांबशाल गौरव. ऊन नेला पटापट चला.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तो बघा स्टार्टिंग पॉईंट कळसुबाईचा. आपल्याला तसं तसं जायचं आहे त्या टोकावरून, मग वरती जायचं आहे. इकडे तुम्हाला केव्ह दिसतील, पण त्या कॅमेऱ्यामध्ये शो होतात का नाही ते आम्हाला माहिती नाही सध्या, पण केव्ज आहे तिथे राहण्यासाठी. हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि हे आमचे मित्रमंडळी खूप दमलेली आहेत.
आम्ही नाही दाखले भाई, तो दाखले.
तिकडे
हा आमचा बबल्या डिस्को,
फर्स्ट टाइम खूप बेकार
ह्याला आता जांभळाची बाजार लागेल जराशी, तेव्हा यो तरतरीने वरती जरल.
बेकार.
मित्र, तुम्ही पाहू शकता आमचे नालायक मित्र परिवार फोटोशूट करतायत. हे फक्त फोटोशूटसाठी आलेले आहेत तिची, आणखी काहीच नाही. काय?
अरे मी फक्त जिंदगी दिंडीकडे आपल्या गेलो ट्रेकिंगला, अजूनपर्यंत कोयत नाही.
मी तर तिथं पण नाही गेलो अजून.
तो आमचा माशे लद्दाखच्या जाऊन आला, लद्दाखच्या.
फर्स्ट टाइम केदारनाथ ट्रेकिंग केले,
हो, लद्दाखच्या जाऊन आलाय, अजून
केदारनाथ
वैष्णो देवीला जाऊन आलो,
केदारनाथच्या जाऊन आलाय. अजून काय?
पण हा खूप वेगळाच एक्सपिरियन्स आहे हा.
तर आवरा जाऊ नाही तरी पण याच्यातून जास्त आम्ही चालतो बन.
काही कामाचं नाही हो, काही कामाचं नाही. यांची इथं बकचोदी चालली इथे फोटोशूटची, बकचो बकचोदी बकचोदी. हे आमचे
या काय पैसा इथे टाइमपास.
हे आमचे मॉडेल आणि फोटोग्राफर काही कामाचे नाहीत, फक्त ते का बिनकामाचे आले त्याची. हे बघा, नुसते फोटोशूट, नुसता फोटोशूट. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता एक असे नालायक जण येतात काही आणि असे कचरा कुंडी कचरा कचरा करून जातात. फार अवस्था वाईट आहे इथेशी, बघू शकता तुम्ही इथे कचरा पडलेला आहे खूप.
असा करू नका.
कशाला येता रे तुम्ही गडावरती? कशाला? गडाचे पवित्र राखा जरा. हां, ऐंशी वर्षाचा म्हातारा थांबला इथेशी.
यो वरती आहे तो किती वर्षाचा?
तो हा पा नव्वद पूर्ण झाले होते त्याचा.
तुझ्या अजून बोलला दोन तीन वर्ष बारका,
हा
तीन वर्ष बारका असेल ना.
कोण?
मी
तू किती वर्षाचास?
सव्वीस.
हा, इथे
मी नाही तुला भीक मागण्या बोललो, यो बोललो.
आमचा टॉमी, टॉमी यांचा टॉमी.
थकल्या थकल्या. खाली येतो, खाली जा येतो.
यहाँ पर थोड़ा गंगा जल विसर्जन कर रहे हैं.
तर आमचा कावला वरती धरले पाखरा बघायला.
हमारे से ज्यादा ये स्ट्रगल कर रहे हैं भाई, अंडा लेके आ रहे हैं. हम तो वेंचर कुछ नहीं है.
बघा तुम्ही पाहू शकता काका किती मेहनत करतात.
आम्ही इथं आवारात थकले होतो, मी तांडा घेऊन आलो.
अं, हे जवान जवान पोरं थकली.
आता काय पोटासाठी करायला लागतं. ते आपण थांबू. तर आपण खालून बघत होतो, इथे शिर्ड्या आहेत, त्यांच्यावरती टाइमपास आम्ही बघत होतो की काय स्लो चाललंय.
This view
wow,
beauty जन्नत.
Natural beauty in in Maharashtra.
Kalsubai.
Maharashtra Kalsubai.
ही येर लोक येतात इथं आया त्यांच्या असला यांच्या तिथं दिल बिल लिहून लिहून ठेवतात.
सब फॉलो.
त्या लिवा तर ते तुमचे घरा जाऊन लिवा ना, इथं काय तमाशा करून ठेवली या.
तुमच्या गांडीवर या, गांडीवर गांडीवर ये तुमचे.
हा सोपतं तुम्हाला, सोपते. चला रे चला.
चला चला
लई थांबलो
एक
त्या बिया थांबलो नसतो ना मी दवा कवाच गेलो. अजून बरंच दिसते वरती, आता वरती येणार
ही पोरं आता जमले नाही इथं, हे तर काहीच नव्हता. आम्ही तर तिकडं कुठेशी
पहिला यात बोलले
हरिहरला चाळीस रुपये ग्लास निंबू पाणी.
पण अरे भाई या आणले मी ये
काय आणले?
नाही तर या असेल तर काही हरकत नाही रे, काय
इलेक्ट्रॉल
इलेक्ट्रॉल.
जागा असेल ना ते हरकत नाही.
चल चल
आता ये दाखव, आता भेटलं नजर अडवतो ना
चला. मला घरचे आणता येत नाही का नालायक साला. ज्या असला हे ऐंशी हजार नवरा नवरा आहे आमचा. बायको घरी वाट बघते तुझी. चल
नाही तर नक्कीच पुढच्या वर्षी जोडे येऊ.
गोल्या काय लागलाय, गोल्या काय लागलाय ह्यो इथं.
पॅकेट एकटे का पोगा रे
हे निसता निसता गोल्या खाते ह्यो.
चल चल, जय श्रीराम.
वार बनी
चला रे
गांड फाटली भाई.
आता तुला अजून हरिहर करायचा आहे. कसा वाटतो तुला हा ट्रेक करून?
अडीच वाजता निघलेलो ना.
दोन शब्द बोला जरा.
जय
जय हिंद. बोला तुम्ही काहीतरी दोन शब्द.
गांड फाटी पडी, उससे आगे कुछ नहीं.
मजा आ रहा है, मजा आ रहा है. ये ये डायलॉग की बार मालूम है क्या? अरे भाई की फटनी चाहिए. मजा आ रहा है.
अरे भाऊ तुला नजारा दिसतो का बघ, कॅमेऱ्यामध्ये तर दिसत नाहीये पूर्ण. अजून आम्हाला तवरा चराचा तो तवरा तरावा तवरा वरती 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 वरती.
यही वादियो बे.
ही पोरा आवरा नाही जमली, कसा व्हायचा यांचा?
आम्ही नाही जमलो, मी करतो भाई.
अजून तवरा चराचा आहे.
जी आपको किधर नीचे जगह ही नहीं मिली.
मित्रा तुम्ही पाहू शकता खूप अशी गर्दी झालेली आहे तिथेशी.
आम्हाला बोलताना थांबा थांबा, आम्ही थांबलो.
या आमची भूता जमली.
तो भूत बघ.
तो माका तिकडे दारा जाऊन बसलाय.
बघा केवढी गर्दी आहे. येऊ नका रे तुम्ही विकेंडला येऊ नका मित्रा. तुम्ही बघू शकता केवढी गर्दी विकेंडला. ही आमची कांदानी कांच्या म्हणतात ते. आता घरी नाव सांगायला लागेल मम्मीला.
अरे बावरा फिरून यावा शॉर्टकट मारा.
चल हे तुम्ही व्ह्यू बघू शकता. पावसाळ्यात अति सुंदर दिसतो हा व्ह्यू. घसरगुंडी आणि आमची उंडी. लाज नाही वाटली हा तुम्हाला? लाज नाही वाटली? हे रे पाच मिनिटं करता करता अर्धा एक घंटा झाला, अजून चढता, अजून केवढा टाइम आहे.
अरे भाई आरामात काय काय घरात तर जावाचा घराजवळ तुझी ना आमचा लगीन नाही होला.
हा म्हणजे बायको घरा वाढ बघतो माझी.
आले तुफान किती.
सिद्धना सोडली जे बघितली
ही पोरा कुठे न्यायच्या लायकीची नाही ही काही ही जाई.
आणि चरले भाई सगळं. तो तो भाई पक्का
यो यो अयो आमचा हारमोनिया, यो हारमोनिया याला पाच पाच मिनिटाला थांबते नुसता, काही कामाचा नाही यो.
First time and last time experience. Mata again.
जरा तुम्हाला यायचं असेल तर महिन्या अगोदर ट्रॅकिंग चालू करा जरा तुमचं.
हा जरा जिम बिम का जरा वॉर्मअप बिमअप परत या. आता कुत्र्यासारखी आला तुमची इथे, कुत्र्यासारखी.
ना एक महिना ती करू नका.
हा ती करू नका ती ती पोराव. माझा या ट्रायपॉड आणि नाश्त्याने दोन हजार ट्रायपॉड माझा तोरले. आता मी काय करू? मम्मीला नाव सांगू का? हा काय पाच पाच मिनिटं काय झालं गाडी
वेस्ट ते बनी बनी असं रेस्ट करतात का बरं भावांनो? लय
बहिणी जरा असं एक तास लागेल दया.
कांच एक तास.
हमसे ना हो पाएगा ऐसा नहीं बोलेंगे आप.
दमली पोरा दमली.
जितलो भाई.
तुम्ही पाहू शकता
ढगांच्या वरती.
आम्ही ढगांच्या वरती आलो आता. मला कॅमेऱ्यामध्ये दिसतो का नाही काय माहिती नाही, पण मला आम्हाला स्पष्ट दिसतोय खूप.
तीन वाद तीन वादियों के ऊपर.
अतिशय सुंदर हा देखावा. आणि हा आमचा सूरज काका.
म्हणा तू असं बोलायचं आहे, तुम्ही येऊ नका बालंदूर, येऊन पस्तावशाल. गाडी गु असेल ते या. मी काय वरती रशिया नाही भाई, बरोबर धावते. सध्या फिलिंग अशी आहे, डोंगर चालते का आम्ही चालते का जमिनी पण पनी ट्रॅक गेला पंढरी शेड बनला. बनी. आप क्या कहना चाहोगे?
कुछ नहीं, दोबारा आना मत.
दोबारा आना मत भाई, वो कब आएंगे? आए नहीं.
मित्रा तुम्ही बघू शकता इथं आमच्या आजासनी इथं विहीर बांधून ठेवली बघा. त्यात पाणी आता काहीच नाही. आमच्या आजीसला बघी ताण लागलेली, ती मेलिया जरा पाणी तरी ठेवता यान, काहीच पाणी ठेवलेलं नाही इथं.
असा बिया बनी
इथं नुसतं झीर पडले नाही ती पाण्याला इथं टेम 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 टेम. या आमचा इथं आले पोऱ्या आज्याची हिर बघायला. त्यातला कसं वाटतं हिर बघून?
मला वाटलं ते लय बेकार वाटतं. मला वाटलं अंग बिंग जाऊन गेलो असतो पाणी आता तर लय गरम होते इकडे.
हे आमचे पोऱ्याला जरा ताप आले.
पण त्याच्या नान बेड का त्याच्या बेडूक दिसत नाही.
कया बेर का
दोन तीन बिअर का आण तिथं, पण ते आता काय आम्ही काही खाऊ नाही शकत. आज आहे चतुर्थी.
अरे तो आपला एक बंद
तुम्ही पाहू शकता इथून चढण्यासाठी सीडी आहे आणि इथून तुम्ही उतरू शकता.
कृपया तुम्ही इथे मारू नका, गांड फाटलेली.
शेवटची शिडी आणि शेवटचा पॅच तो गुफिया रस्ता आहे.
ए, हे कंचा रस्ता आहे हो? जावा लागेल का
कणाला आल्या तिथल्या चल ना.
तिथून गांड फाटेल.
तर फायनली मित्रांनो, आपण कळसुबाईला पोहोचलेलो आहोत आणि आमची पोरं खूप दमलेली आहेत. ते सांगतात पुढच्या वेळेस आम्ही येणार नाही. ते पण काका दमलेले आहेत खूप. त्यांच्याकडे बिस्किट आहेत खायला. पाहू शकता तुम्ही हे कळसुबाईचं मंदिर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा कळसुबाई शिखर.
आणि ना मेन म्हणजे हवा बंद
चला आता पोराहो, आता आम्ही उतरत आहोत. ही आता उतरण्याची शिडी आहे, इथे तुम्ही पाहू शकता.
आपण खाली बघत उतरू म्हणून ती फाटली असते.
आता आमचा नाळी उतरत आहे शिडीवरून.
नाही या सीड्यांना रे फरक नाही इथे.
हे ही काही नाही वाटत, नॉर्मल आहे ही.
तरी बी फाटते ना रे.
तुला नाही फाटत बनी
मग दोन्ही जरा खाली बघ, खाली उतरताना खाली.
खाली बसतो मी आता गप्पा का पुतो.
मी मेहनत केली संपला केली हे या बना नाही बेकार काम आहे इथं. जिंदगीत पहिल्यांदा आणि शेवटचं लास्टचं परत नाही. <laughs> नाही हरिहरला जावे.
हरिहरला मजा आहे.
हे आता एवढ्या जवळ अशा अजून दिसल्या ना तरी वाटलं.
हरिहरच्या अख्ख्या दगडानंतर, अख्ख्या दगडा, अख्ख्या दगडानंतर.
पायरी कशी एक उच असली ना फरक नाही, जवळ जवळ नाही पाहिजे पायरी.
एवढं प्रोग्रेस झाला Nashik. अरे मग अजून तर वाजे साहेब निवडून यायचे. तुमचं किती प्रोग्रेस आहे. बदलत चाललंय Nashik. वाजे भाई मतदान केलं काय तू? शंभर टक्के.
You still think it's an काय
बकराला बी बराच खाली बकरला नाही तर बकरा म्हणेल डावरा तापले. हो शेट. अरे खाली बघून खाली बघल्या उलटी गाण पाटली.
<laughs>
आता असा पुढे पायऱ्यानच बघायला लागेल मला.
काय काय
मागे रे तू शिवली पाटली भेटली शिवली.
जा. आमचा यो मोनिया
एक नंबर पट्टू हा माणूस.
काही कामाचा नाही यो. ही आमची पोरा जाम थकल्या ना आता,
डोरा डोरा पंढरी पंढरी
सगळ्यांची वाट लागली. पहिले पंढरी शेट फरके झाले सगळे हे आता.
आमचं फॉलोअर्स भेटलेलं बाई खाली काय वरती
यो ब यो ऐंशी वर डोकरा. याला ते
अरे पाय यावं मध्ये.
कान टेकत टेकत
काय बोलायचं याला आता.
यो व्ह्यू का मागचा मागचा व्ह्यू का मागचा क्लासी पावसाळ्या एकदम सेक्स.
बारीक बारीक पोरा उतरली. तर धबधबा येतो पावसाळ्यात, मस्त व्ह्यू, वॉटरफॉल्स.
ठीक आहे जरा आता समज याचा हे आहे पण देवाला ना दहा जण तरी पाहिजे अशी मजा करीत गेलो ना मग टाइम मिळाला.